इकडे बघ, मोबाईलकडे बघा.
पाय पड का? नाही नाही, पाया नको पडू. खूप खूप आशीर्वाद आणि यशस्वी भव, सौभाग्यवती भव. खूप सारे आशीर्वाद. सगळं काय कार्य व्यवस्थित होऊन जाऊ दे. हा?
अरे पाय.
हो, सब जगह पे चावल ही चावल.
बंद पडला.
असं शूट करील.
बरोबर, पाय लाव, पाय पड रे.
पाय पडा. आराध्या तिथे पडले पडा, येतच पडा. तेजू.
दोघे जण या का बसा.
ह्याला आपण त्याला
ठीक आहे, आम्ही मामीचा आणि आमचा. ए भाई, इनका वीडियो लो, सबका वीडियो आना चाहिए मामीचा आणि.
डुबी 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 डंपारा डुबी डुबी परंपा.
अयो देवा.
त्याला सांगितलं पुढच्या वर्षी येईल तेव्हा बांगड्या मग करून.
यावा केवढं पाहिजे.
तो काय केले की जोडीनच बसून करून जाय, एकल्या करून नाही करून नाही तसे.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग मेरी उड़ी उड़ी जाए.
आंटी कभी आता?
आंटी कभी आएगी?
एक एक दी काय ना.
असू दे, तो पान खाईल.
देख, अगले साल तक मेरे इधर सब कुछ ये आ जाएगा, चावल.
हे बायची साडी मीना ते मीना करणार.
इधर नेताना दिसता.
करते.
झाले ना आणि लाईले झाले. पाया पडा, आंटीच्या पाया पडा, सगळ्यांच्या पाया पडा. हा. सगळ्यांच्या पाया पडा.
सगळ्यांच्या पडले, माझ्या पडली हा.
अनेकदा पड.
आणि एकदा पडले काय आले आणि पडले त्यांचे सगळ्यांचे.
नको नको नको.
ते बा त्या आंटींचे पडके.
नको नको.
Thank you, thank you.
चला, बाहेर एक फोटो काढूया.
बरं, हळद लाव जरा.
काढ, काढ. इकडे या, असं समोर येते.
हे बघ.
एक एक.
तिथे लावून.
हे बॅग एकला घालून घ्या ते.
सुविधा घे सगळ्यांचं.
मी घेतलेला आहे.
तू घेतलंय, मोठी बहीण म्हणून सगळ्यांना. तू ह्याच्यातलं काही नको घेऊ, तुला तिथे दिलंय, त्यांना सगळ्यांना वाटून दे. काय आहे, कोणाला काय मापाचं होतं, ड्रेस आहे, हा सगळं दे. थांब एक मिनिट हा.
बस.
इकडे जा, का घातलेच.
ए, इकडे कल्पना. हा, हे आपापल्या ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालून घ्या.
पकड रे. थांब, थांब, थांब. थांब.
ते जरा वेळ होणार.
टाइम जाता बघा.
बरी करून लावा.
या या.
आशीर्वाद दे आई, सगळ्यांना असा करून आशीर्वाद दे.
हा हा हा. सगळ्यांना एकदम मस्त करून लावा.
चप्पल घाल.
वर चढ, वर चढ.
वर चढ, वर चढ.
चढ चढ, ह्याच्यात चढ चढ.
त्या वाटेन चाल गं, त्या वाटेन.
त्या काय, चल ते चल, त्या मला चल.
ए, इकडे.
हात काढ, बोर्ड काढ, बोर्ड काढ त्या ह्याच्याकडे.
असं या, असं या.
थांब थांब आई, आई थांब, 2 मिनिटं थांब.
मध्ये मध्ये अम्मा का आई?
हा, आईला आणि
आई आहे, काकी आहे.
काकी.
आई अशी. नारायण भाऊ.
तिकडे फोटो तिकडनं काढणार आहे.
नाही, इथे करूया, इथे. Happy family Dandeli, Bamangaon, Bailpar, Bamangi.
Bailpar.
दिसवला का काय की?
हा, बघ बघ. सर्वांचे मनापासून आभार.
धन्यवाद.
खूप खूप मजा केली.
आशीर्वाद माझा.
हा, आशीर्वाद दिला आईने सगळ्यांना, सर्वांना, सर्वांना, सर्वांना आशीर्वाद. नारायण भाऊ, हम दोनों टिक्का लगाए हुए हैं. बरं आहेस ना?
वर्षी नाही, पुढच्या तर पुढच्या वर्षी.
एका महिन्याची सुट्टी काढून पुढच्या वर्षी. नक्की नक्की.
आई कुठे गेली?
आई पुढे आहे बघ. ईश्वर.
येतात त्यांच्याकडे.
हे अनेक फुट बघ.
गुड बॉय, माझा गुड बॉय, एकदम गुड बॉय.
तो.
Bye bye.
4 वाजता, 4:30ची.
झालं, मी रेडीच होतो सकाळपासून. रात्री जरासे भोजन.
काळजी घ्या भाऊ, गजा भाऊ, काळजी घ्या.
तू कधी आली बाय?
ती काल आली आहे.
चला साईड या.
किरण ಇರ್ತಾನಂತ
गाडी पासिंग करताना हुशार आहे ना. हे बघ, सोड सोड तुमका गाडीची टायमाचे महत्व उरता. बस ही तिकडे. पार्सल जाऊन मुंबईवालो वालो.
घ्या तुम्ही सर्वांनी.
वहिनी, पप्पी दे, पप्पी दे मला.
वाट बघत.
टाटा. शाणा आहे.
मी येणार होतो रे, तब्येत गेली परत काय सकाळपासून दोन चार वेळा आता औषध गोळी घेऊन घेतलं, नाही तर आपण दोघं निघणार होतो.
हा, काय? हा. चालेल, चालेल. हो हो हरकत नाही, हरकत हा बघ ना, सीट पण आहे.
काय होतं परंतु योग बरोबर नाही आमचा.
सावकाश चला.
यो मानके का
चल.